नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. श्रावण सोमवार विशेष शिवशंभूचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. मोठ्या महादेवा धावून याव दुखात, मोठ्या महादेवा धावून याव दुखात, औंदाच वरीस जाऊ दे माझ सुखात, औंदाच वरीस जाऊ दे माझ सुखात. मोठ्या महादेवा धावून याव दुखात, मोठ्या महादेवा धावून याव दुखात, औंदाच वरीस जाऊ दे माझ सुखात, औंदाच वरीस जाऊ दे माझ सुखात. ठाण मांडिले कुंतलगिरी, राहील शिखर शिंगणापुरी. ठाण मांडिले कुंतलगिरी, राहिले शिखर शिंगणापुरी. करीन पूजा तुझी मी भक्ती रसात, करीन पूजा तुझी मी भक्ती रसात, औंदाच वरीस जाऊ दे माझ सुखात, औंदाच वरीस जाऊ दे माझ सुखात. मोठ्या महादेवा धावून याव दुखात, मोठ्या महादेवा धावून याव दुखात, औंदाच वरीस जाऊ दे माझ सुखात, औंदाच वरीस जाऊ दे माझ सुखात. यात्रेला येईन वर्षा काठी, कावड तुझी घेऊन पाठी. यात्रेला येईन वर्षा काठी, कावड तुझी घेऊन पाठी. न्हाऊ घालीन तुला मी दह्या दुधान, न्हाऊ घालीन तुला मी दह्या दुधात, औंदाच वरीस जाऊ दे माझ सुखात, औंदाच वरीस जाऊ दे माझ सुखात. मोठ्या महादेवा धावून याव दुखात, मोठ्या महादेवा धावून याव दुखात, औंदाच वरीस जाऊ दे माझ सुखात, औंदाच वरीस जाऊ दे माझ सुखात. मुंगीचा शंभू केला उद्धार, मुंगी घाट झाला अमर. मुंगीचा शंभू केला उद्धार, मुंगी घाट झाला अमर. रूप हे शंभू तुझे चराचरात, रूप हे शंभू तुझे चराचरात, औंदाच वरीस जाऊ दे माझ सुखात, औंदाच वरीस जाऊ दे माझ सुखात. मोठ्या महादेवा धावून याव दुखात, मोठ्या महादेवा धावून याव दुखात, औंदाच वरीस जाऊ दे माझ सुखात, औंदाच वरीस जाऊ दे माझ सुखात. आल्या गेल्याचा तू रे वाली, केलीस त्यांची तू रखवाली. आल्या गेल्याचा तू रे वाली, केलीस त्यांची तू रखवाली. भक्तांचा उद्धार करशी एका क्षणात, औंदाच वरीस जाऊ दे माझ सुखात, औंदाच वरीस जाऊ दे माझ सुखात. मोठ्या महादेवा धावून याव दुखात, मोठ्या महादेवा धावून याव दुखात. औंदाच वरीस जाऊ दे माझ सुखात, औंदाच वरीस जाऊ दे माझ सुखात, औंदाच वरीस जाऊ दे माझ सुखात. करू वंदन शिवशक्तीला, करू वंदन शिवशक्तीला, पार्वतीच्या गौरी नंदनाला, पार्वतीच्या गौरी नंदनाला. करू वंदन शिवशक्तीला, करू वंदन शिवशक्तीला, पार्वतीच्या गौरी नंदनाला, पार्वतीच्या गौरी नंदनाला. सोळा समया लावून ज्योती, गणरायाची ओवाळू मूर्ती. सोळा समया लावून ज्योती, गणरायाची ओवाळू मूर्ती. झाला आनंद माझ्या मनाला, झाला आनंद माझ्या मनाला. वाहू माया गौरी नंदनाला, वाहू माया गौरी नंदनाला. करू वंदन शिवशक्तीला, करू वंदन शिवशक्तीला, पार्वतीच्या गौरी नंदनाला, पार्वतीच्या गौरी नंदनाला. हे गणराया धावत पाया, त्रैलोक्यावर तुमची छाया. हे गणराया धावत पाया, त्रैलोक्यावर तुमची छाया. यावे धावून मज सहाय्याला, यावे धावून मज साह्याला. द्यावे मत मज पामराला, द्यावे मत मज पामराला. करू वंदन शिवशक्तीला, करू वंदन शिवशक्तीला. पार्वतीच्या गौरी नंदनाला, पार्वतीच्या गौरी नंदनाला. एकादारी लावून चित्त अशोकदासाने जोडिले हात. एकादारी लावून चित्त अशोकदासाने जोडिले हात. करीतो आठवण क्षणा क्षणाला, करीतो आठवण क्षणा क्षणाला. आलो तोडून सर्व बंधनाला, आलो तोडून सर्व बंधनाला. करू वंदन शिवशक्तीला, करू वंदन शिवशक्तीला. पार्वतीच्या गौरी नंदनाला, पार्वतीच्या गौरी नंदनाला, पार्वतीच्या गौरी नंदनाला. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. शंकरा दर्शन दे रे मला न येऊ दे गडावरी. शंकरा दर्शन दे रे मला न येऊ दे गडावरी. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. शंकरा दर्शन दे रे मला न येऊ दे गडावरी. शंकरा दर्शन दे रे मला न येऊ दे गडावरी.
तुझ्या पाय वाटेने सांडली खाकस, सांडली खाकस देव चालला हासत. तुझ्या पाय वाटेने सांडली खाकस, सांडली खाकस देव चालला हासत. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. शंकरा दर्शन दे रे मला न येऊ दे गडावरी. शंकरा दर्शन दे रे मला न येऊ दे गडावरी. तुझ्या पाय वाटेने सांडली सुपारी, सांडली सुपारी देव चालला दुपारी. तुझ्या पाय वाटेने सांडली सुपारी, सांडली सुपारी देव चालला दुपारी. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. शंकरा दर्शन दे रे मला न येऊ दे गडावरी. शंकरा दर्शन दे रे मला न येऊ दे गडावरी. तुझ्या पाय वाटेने गोठ्याची पालन, गोठ्याची पालन मला वाटते भयान. तुझ्या पाय वाटेने गोठ्याची पालन, गोठ्याची पालन मला वाटते भयान. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. शंकरा दर्शन दे रे मला न येऊ दे गडावरी. शंकरा दर्शन दे रे मला न येऊ दे गडावरी. तुझ्या पाय वाटेने वाटते भयान, वाटते भयान मला गमते तुझ्यान. तुझ्या पाय वाटेने मला वाटते भयान, वाटते भयान मला गमते तुझ्यान.
चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. शंकरा दर्शन दे रे मला न येऊ दे गडावरी. शंकरा दर्शन दे रे मला न येऊ दे गडावरी. शंकरा दर्शन दे रे मला न येऊ दे गडावरी. बघा की माझ्या शंकराचं ठिकाण, बघा की माझ्या शंकराचं ठिकाण. अंगाला लावते शिवाच्या भस्म उटन, अंगाला लावते शिवाच्या भस्म उटन. बघा की माझ्या शंकराचं ठिकाण, बघा की माझ्या शंकराचं ठिकाण. अंगाला लावते शिवाच्या भस्म उटन, अंगाला लावते शिवाच्या भस्म उटन. गळ्यात त्यांच्या रुद्राक्ष माळा, कपाळी शोभे भस्म टिळा. गळ्यात त्यांच्या रुद्राक्ष माळा, कपाळी शोभे भस्म टिळा, कपाळी शोभे भस्म टिळा. नंदी आहे शंकराचे वाहन, नंदी आहे शंकराचे वाहन. अंगाला लावते शिवाच्या भस्म उटन, अंगाला लावते शिवाच्या भस्म उटन. बघा की माझ्या शंकराचं ठिकाण, बघा की माझ्या शंकराचं ठिकाण. अंगाला लावते शिवाच्या भस्म उटन, अंगाला लावते शिवाच्या भस्म उटन. कपाळावरती चंद्राची कोर, जटेतून वाहे गंगेची धार. कपाळावरती चंद्राची कोर, जटेतून वाहे गंगेची धार, जटेतून वाहे गंगेची धार. डमरू आहे शंकराचे साधन, डमरू आहे शंकराचे साधन. अंगाला लावते शिवाच्या भस्म उटन, अंगाला लावते शिवाच्या भस्म उटन. बघा की माझ्या शंकराचं ठिकाण, बघा की माझ्या शंकराचं ठिकाण. अंगाला लावते शिवाच्या भस्म उटन, अंगाला लावते शिवाच्या भस्म उटन. अर्धांगी पार्वती पुढे शोभे गणपती, अर्धांगी पार्वती पुढे शोभे गणपती, पुढे शोभे गणपती. शंभूचे माझ्या एकांत आहे ठिकाण, शंभूचे माझ्या एकांत आहे ठिकाण. अंगाला लावते शिवाच्या भस्म उटन, अंगाला लावते शिवाच्या भस्म उटन. बघा की माझ्या शंकराचं ठिकाण, बघा की माझ्या शंकराचं ठिकाण. अंगाला लावते शिवाच्या भस्म उटन, अंगाला लावते शिवाच्या भस्म उटन, अंगाला लावते शिवाच्या भस्म उटन. हर हर महादेव. धन्यवाद.